तर नमस्कार माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो आणि यूट्यूबच्या माझ्या फॅमिलींनो, आजपासून आपण चालू करते आपल्या डेली व्लॉग आणि आजचा आहे पहिला दिवस. तर आत्ता सुरुवात झाल्या दिवसाची, आंघोळ पण करून घेतलो आहे. सकाळी पाणी सुटलेलं त्यामुळे आता पाणी पण भरून घेतलं आहे. आत्ता काय करायचं आपण, आज सकाळी काळा चहा केला, त्याला आता गोरा चहा करूया दूध मिक्स करून. आणि चहा करून झाल्यानंतर चहा करून चहा पिऊन घेऊया. त्यानंतर ना चहा विकायला पण जायचं आपल्याला, त्यासाठी पण चहा करायला गेला. तर मग जरा चहा पिऊन घेतो, जरा झोप यायला लवकर जाम, पण कामं करूया घेऊया.
Yeah. You swipe left on my heart like a tied app. Two-step verification, but you knew the trap. Said I need space, but your timeline's packed. Our flame died quicker than a birthday snap. Your lips dripped honey with a cyanide twist. Canceled out.
भावानं चहा काढून घ्यायला गेलो आणि इथं चहा सांडून बसलो होता. आधी याला पुसून घेऊया, त्यानंतर ना बाकीचं काम करायचं आहे. ठीकठाक झालं चहा, एवढं काय खास नाही झालं पण ठीकठाक आहे. आणि भावानं आज एक छोटा मॅटर झाला आहे. इथं झाले असं की हे जे तुम्ही सिलेंडर होतं बघा खालचं, हे गॅस सेटअप, हे रेग्युलर सेटअप आहे आपलं. ह्याच्यामध्येच आपण रोजचं चहा करतोय आणि जे पण काही आपलं मोठं पातेलं आहे ह्यावर बसते आणि लवकर होऊन जाते चहा. पण आज कसं झालं, ह्याचं जे काही गॅस आहे ना ते संपले पूर्ण. तर आता मोठ्या गॅसवरती म्हणजे आपलं हे रेग्युलर गॅस गॅसवरती काय लागणार. पण ह्याचा विषय असा आहे की ह्या आता लवकर होत नाही, ह्या टाईम लागतो जरा आपलं. त्यामुळं आता साडेनऊ वाजले तर दहा वाजतापर्यंत मला चहा ऐकायला जायचं आहे. तर आता ठेवतो चहा करायला, अर्धा तासात होऊन जाईल. तर म्हणून आता सांगतो तुम्हाला काय काय हिशोब आहे इथं. तर हे आहे आपलं पातेल ज्यात आपण चहा करणार आहे. आणि त्यानंतर हे आहे ह्याला वगैरे म्हणतात, त्या ह्या जाऊन फिरवत जाते चहा. आणि ही आहे कासंडी, ही अर्धा लिटर असते आणि ह्यात अशी चार वगैरे असतात. म्हणजे तुम्ही आता हिशोब लावा ते किती होते. आणि आता ह्यात आपण पाणी घ्यायचं, दूध तर आहेच आपल्याकडं, दूध ओतायचं, त्यानंतर ते करायचं. आता तुम्हाला दाखवतो प्रोसेस. तर भावना खूप जास्त निपल्स होते त्यामुळे मी आता शर्ट घालणार आहे. तर आता डायरेक्ट चहा करायला घेऊया आपण. तर आता सर्वात आधी पाणी घेऊन बसले इथं, हे बिसलेरीचं पाणी पाणी घेऊया जरा आणि थोडंसं पाणी यात ओतून घेऊया. प्रोसेस फॉलो करताय भावना, पण चहा करायला शिक्षण. तर आता कात्रे पाहिजे आणि कात्रे मला सापडल्या.
तर विषय असा आहे की ह्यात आता पाणी ओतून आपण त्याला खंगाळून घ्यायचं, ज्यानं ते एक्सेस दूध असतं ह्याला चिकटं जातं सगळं ते. त्या कॅपकटमध्ये ना एक सायलेंट रिमूव्हर फीचर असायला पाहिजे होतं, जसं आपलं ह्याच्यामध्ये Instagramमध्ये आहे बघा, जसं सायलेंट रिमूव्हर फीचर तसं असायला पाहिजे होतं. कारण हे आता सगळं रेकॉर्ड करलो मी डायरेक्ट आता, त्यामध्ये आता थोडं पार्ट असं होणार की बाबा काहीच बोललो नाही मी, ते पार्ट रिमूव्ह करायला पाहिजे मला. तर भावना आता आपण चहा तर काय तापायला ठेवलं, तोपर्यंत आता आपण थोडं काम करून घेऊया, चहा आणि बन खाऊन घेऊया. तर तुमच्याकडे काय म्हणतात सांगा जरा ना, तर बनच म्हणतात त्याला, स्मॉल आपले हे असतात कपकेक सारखे असतात खायला मस्त आणि चहासोबत तर ऑसम. भावना आपलं डे वन आहे हे सगळं करण्याचं आपलं, म्हणजे रेकॉर्ड करण्याचं. आणि असं नाही बाबा की मी आधी केलं नाही आहे, आधी पण मी खूप वेळा डे वन डे वन झालेत माझे, डे फायपर्यंत गेलो माझे, पण त्यानंतर कसं व्हायचं माझं कायम डिस्कंटिन्यू व्हायचं माझं. त्यामुळं आता मी ट्राय करतोय की बाबा ह्याला आता तीस दिवसापर्यंत टिकवूया, कारण तीस दिवसानंतर कुठल्या पण गोष्टी सवय लागतात. तर Instagramचं कसं आहे बाबा, Instagramवरती माझं ठीकठाक चालू आहे, पण त्याच्यावरती काय व्हायरल व्हायला ना मला स्वतःला कळेना, कारण माझं कंटेंट असं असं आलं आहे सध्याला की मी कुणासोबत पण बोलायलो ना ते रेकॉर्ड करून त्याला Instagramमध्ये टाकवलं आणि ते व्हायरल व्हायले, त्याला दहा के आठ केपर्यंत व्ह्यूज चालले. पण मी माझं प्रॉपर मिनी ब्लॉग बनवले, त्यामध्ये व्हॉइस ओव्हर करवले, त्याला पूर्ण एडिट करले नीट चांगल्या पद्धतीनं, त्याच्यावरती कमी व्ह्यूज यायलेत. कारण आजकाल सगळेजण मिनी ब्लॉग बनवले, आजकाल सगळेजण चहा विकण्यासारखं झाले तिथं. तर बघूया हां आता त्यामध्ये तशा पद्धतीनं ग्रो होत असेल तर तशा पद्धतीनं ग्रो करूया आपण. आणि त्यासोबत YouTubeवरती आता लॉंग व्लॉग्स जसं हे प्रॉपर व्लॉग आहे तसं चालू करूया, ज्यानं कसं आहे माझं बिल्ड करायचं मला ऑडियन्स ह्याच्यावरती. आणि तुम्ही अगर सपोर्ट केला तर खूप लवकर आपण ह्याच्यावरती एक पूर्ण कम्युनिटी बिल्ड करता येईल चहावाल्यांची. हां, मला माझा बिझनेस ग्रो करायचा, मला ह्यासोबत माझी पूर्ण इच्छा आहे की बाबा स्वतःचा बिझनेस असावा, स्वतःचं एक काय म्हणू शकता तुम्ही, स्वतःचं साम साम्राज्य, स्वतःची एक खूप मोठमोठे गोष्टी नाही करणार मी सध्याला, फक्त ट्राय करला आपण, जेवढं नक्की होऊ शकेल तेवढं नक्की आपण ट्राय करणार आणि ग्रो करणार. तर ग्रो करण्यासाठी लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सोबत राहा. तर भावानो विषय असं झाला तसं झालं, मी रेकॉर्ड केलं की बाबा काय काय टाकले आपण ह्या चहात, पण ते रेकॉर्ड झालं नाही. त्यामुळे आता मी चहामध्ये सगळं टाकून घेतलं आहे, जसं चहा पूड, मसाला, आपलं साखर सगळं टाकून घेतलं आहे आणि आता ह्याला शिजवायचं आहे. तर भावानो आता चहा करू, मी चहा विकायला पण आलो आहे आणि घरी जास्त शूट करू नाही कारण जरा घरची नको म्हणत होते. तर असंच करूया आपलं काय काय होतं ते. आता तुम्हाला दुपारी भेटतो, दुपारचं जे काही नियोजन आहे ते सांगतो, कारण अजून खूप काय आहे माझ्याकडे सांगण्यासाठी.
तर आता आपण आलोय. आता हा रात्रीचे आता सा सव्वा आठ वाजले तर आणि भावांनो, मला दुपारी आपलं एडिट करायचं होतं ब्लॉग आणि दुपारीच अपलोड करायचं होतं मिनी ब्लॉग माझं. पण अं, दुपारी मी झोपून टाकलो, कारण सकाळी लवकर उठलेलो आज, त्यामुळे आज पूर्ण दुपार तर काय झोपून काढले मी. त्यानंतर चहा विकून आता फ्री झालो आहे आणि आज एक प्रॉमिस मोडलो आहे मी. माझं प्रॉमिस असं होतं की बाबा मी अं, आता काय चार वर्षाचं काहीच बनणार नाही जे एंटरटेनमेंट अस अं, ह्याच्यामध्ये असेल, जसं मानवा रिकॅप्स किंवा कुठले पण ॲनिमे, के ड्रामा. त्यातलं एक प्रॉमिस आता मी मोडले, कारण मी एक अं, मानवाचा रिकॅपच बघत होतो किंवा एक्सप्लेनेशन म्हणू शकता तुम्ही तसं, L O T M, Lords of miss mystery म्हणून काय तर आहे ते. आता मोडले तर मोडले, पण सिरीज चांगली होती जबरदस्त. पण एवढं मला काय कळेना पण, कारण अं, जो लो लॉजिस्टिक के लोगी मॅन काय तर आहे म्हणून ती, पण यार त्याला एवढं चांगलं एक्सप्लेनेशन अजून येत नाही. कारण आपण व्ह्यू, मी व्ह्यूचे म्हणजे व्ह्यू सेनपाय, डॅडी व्ह्यू, त्याचे ब्लॉग्स आपलं सॉरी ब्लॉग म्हणालो मी, ब्लॉग पण बनवतो तो मस्त एकदम, पण त्याचे एक्सप्लेनेशन व्हिडिओ असतात. जसं लुकिझमचं भावना तुम्ही बघितलं असेल ना, तर लुकिझम म्हणून सर्च मारा, त्यामध्ये डा डॅडी व्ह्यूचे व्हिडिओज आहेत बघा, एक नंबर भाई, एवढं मस्त एक्सप्लेन केलं ना त्याला. मी पूर्ण लोकिझमची स्टोरी मला माहिती आहे. त्याचं स्काय ऑफ लाईट म्हणून एक एक चॅनल आहे, त्यानं पण एक्सप्लेन केलेलं ना, ते पूर्ण मी सिरीज बघितले त्याची. हां, आणि त्यानंतर डॅडी वीकची डॅडी वीकची पण व्हिडिओज बघितले आणि भाई जी आवडले मला ते एकदम मस्त. हा, हे आता जी मी आता बघितलं ना ती पण ठीकठाक होतं, म्हणजे एवढं बाद पण होतं, पण एवढं चांगलं पण होतं बाबा मी लईच भारी म्हणू याला. एक्सप्लेनेशन करायला तो पण एवढं भारी वाटेल मला आता ते एक्सप्लेनेशन.